श्री रामनवमी निमित्त माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी खोपोली शहरात विविध ठिकाणी जाऊन प्रभू श्रीरामांचे घेतले दर्शन. धावपळीच्या जीवनात मनाला विश्रांती देणारं मोहक घरकुल, सर्वात सुंदर गृह प्रकल्पामध्ये घर घेण्याची आता खरी वेळ आहे. VM residency सारखी खालापूरमधील सर्वात मोठी रेसिडेन्सी. या रेसिडेन्सीला साजेशा आधुनिक सुख सुविधा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं असणारी रेडी पोझिशन मध्ये घरे, तीही सर्वात दृष्टिकोनातून फर्निचर आणि विदाउट फर्निचर, म्हणजे एका घराला जे काही लागतं त्या साऱ्या गोष्टी या घरात आहेत. त्या घराची किंमत इतकी कमी की तुमच्या बजेटमध्ये सहज बसेल. VM residency मध्ये घर घेण्याचे फायदे म्हणजे सर्व परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात, ample car parking, double lift, one backup, jogging track, designer landscape, terrace shed, generator, piped LPG gas connection, society office व क्लब हाऊस, 24 तास खोपोली नगरपालिका पाणी पुरवठा इत्यादी आहे. तसेच VM रेसिडेन्सीची वैशिष्ट्ये: 20 मीटर अंतरावर लहुजी रेल्वे स्टेशन, 1 किलोमीटर अंतरावर शिळफाटा व खोपोली बस स्टँड, काही अंतरावरच सेंट मॅरी स्कूल, 100 मीटर अंतरावर नगर परिषद ग्राउंड, काही अंतरावरच हॉस्पिटल, बँक, बाजारपेठ उपलब्ध. 3 किलोमीटर अंतरावर झेनिथ धबधबा, 4 किलोमीटर अंतरावर अष्टविनायक महड गणपती मंदिर, 6 किलोमीटर अंतरावर इमॅजिका, 4 किलोमीटर अंतरावर एक्सप्रेस वे खालापूर टोल नाका इत्यादी आहे. तर सर्व दृष्टिकोनातून रेडी पोझिशन मध्ये असणारे घर आजच बुक करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: VM residency, DP road, Lahuji railway station जवळ, खोपोली. संपर्क 9226439566.